हॅलो फ्रेंड्स, कसे आहात? I hope सगळेजण मस्त आणि मजेत असतील आणि मजेतच असायला हवं. तर बघा, आज आहे सहावी माळ आणि आजचा कलर आहे राखाडी. सो मी त्याच्यासाठी बघा राखाडी कलरची साडी घातलेली आहे मस्त, आणि त्याच्यावर रील सुद्धा बनवले. ते तर देवपूजा करून घेतली आधी, तर सगळ्यात आधी पहिलं बघू शकता तुम्ही इथे. आणि खूप जणांनी कमेंट केल्यात की ताई तुझं देवघर खरंच खूप छान आहे, आम्हाला खूप आवडलं. आणि देवघर सगळ्यातच आवडीचं असते, तसंच माझ्या पण आहे. मी तर सकाळचं उठले की आंघोळ केली की पहिले इथंच असते, वात वगैरे लावली देवाची. तर मग म्हटलं सगळ्याच्या कमेंट येतात, मी याच्या आधी सुद्धा बनवलेला आहे ब्लॉग म्हणजे होम टूरचा, पण खूप तरीसुद्धा कमेंट आले की ताई प्लीज कर. आणि त्याच्यावर व्हिडिओसुद्धा मी करून टाकला होता की होम टूरचा तुम्हाला अजून एकदा ब्लॉग बघायला आवडेल का, तर त्याच्या खूप छान असा प्रतिसाद आलाय की हो म्हणून. मग म्हटलं चला आज तुमच्यासाठी होम टूर करूया म्हणून मग आत्ता व्हिडिओ काढायला घेतलेला आहे. तर व्हिडिओ स्किप न करता करा, मी पूर्ण तुम्हाला माझं होम टूर दाखवणार आहे. जसं की फर्निचर बनवलेलं सुद्धा दाखवणार आहे. खूप जणांच्या कमेंट आहेत की तुझं फर्निचर बनवलेलं आहे ते सुद्धा आम्हाला बघायचं आहे म्हणून. मग फर्निचर हे बनवलेलं सगळं दाखवणार, म्हणजे पूर्ण घर दाखवणार आहे मी आज. तर व्हिडिओ स्किप न करता बघा, म्हणजे तुम्हाला पण समजेल आमचं होम टूर मी केलेलं कसं आहे कसं नाही, आतमधून घर कसं आहे ते. कारण की याच्या आधी केलं तर ते पण ला एक लाखावर व्हिडिओ गेलेला आहे, छान असा प्रतिसाद आलेला त्याला सुद्धा. पण तरी सुद्धा अजून खूप लोकांना बघायचं आहे, कारण की त्यांनी सुद्धा कमेंट केल्यात. सो म्हटलं तुम्हाला बघायचं तर मग म्हटलं आता आज दाखवूयात होम टूर. सो चला मी आता तुम्हाला दाखवायला सुरुवात करते. पहिल्यांदा तर बाहेरून डायरेक्ट पूर्ण होम दाखवते आणि मग आतमध्ये दाखवते. सो चला बघा. तर बघा फ्रेंड्स, हे आहे माझं घर नवीन आणि ह्याचा होम होम टूर आधी पण केला होता, तरी सुद्धा तुम्हाला बघायचा होता म्हणून तुमच्यासाठी आता मी बनवायला घेतलेला आहे. तर तुम्ही बॅकग्राऊंड बघू शकता साईडचं आणि आमच्या दारातलं मस्त असं पटांगण सुद्धा बघू शकता. दाखव झाडे वगैरे छान असं लावलेलं आहे. इथे गेट आणि गेट पासून बघा इथे झाडे लावलेले आहेत, मोरपंखी झाडे आहेत आणि इथे बदामाचं झाड आहे. अशी कडेने सगळ्या झाडे लावलेली आहेत बरीच. आणि हे आहे आमचं छोटंसं घर. तर या तुम्हाला दाखवते आतमध्ये पण कसं आहे ते. आणि महत्वाचं म्हणजे गेल्या वेळेस सुद्धा तुम्हाला इथे दाखवलं होतं, त्यावेळेस पण लोन नव्हतं लावलेलं आणि माती पण नव्हती इथे भरलेली. माती भरली आता खूप दिवस झाले, पण लोन काय भेटलं नाही, त्याच्यामुळे लॉन लावलेलं नाहीये. तर लॉन अजून इथं लावायचंय आणि हे दोनच आणले ते त्यांनी, पण आता दुसरे आणायचे ते तर भरपूर इथं लॉन लावायचं इथं पण आणि खाली पण. कारण काय होतं माहितीये का, वरून जर पाऊस पडतोय तर ते पावसाचं पाणी असे इथं पडतंय कडेला इथं, आणि ते पाणी पडून हे भिंत जी आहे ती साईडची त्याच्यावर सगळा चिखल उडतोय आणि ती सगळी काळी दिसते, बघू शकता तुम्ही.
तर ती भिंत अशी काळी दिसते, त्याच्यामुळे मग इथं लॉन पटकन लावायला लागेल. लॉन जर नाही लावलं तर ते भिंत अं, सगळी काळी होणार, पांढरा कलर आहे असं त्याचं वाटणारच नाही. तर चला तुम्हाला मी आतमध्ये दाखवते. तर हे आहे बाहेरचा पोर्च आहे. इथे सुद्धा एक ओटा बनवलेला आहे तुळशीसाठी, तुळशी वृंदावन आहे तिथे. आणि हा ओटा बनवलेला आहे छान असं. ही डिझाईन बनवून घेतलेली किचनच्या बाहेर, हे किचनची साईड आहे. आणि इथे जे आहे तर हे आपण बनवून घेतलेले आहे चप्पल स्टँड, चपला ठेवण्यासाठी बघा. तर चला आता आतमध्ये तुम्हाला दाखवते. तर या, स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं आमच्या होम मध्ये. तर या आतमध्ये सगळ्यांनी. तर बघा, हे हा आहे हॉल. हा हे जो सोफा आहे हा, तर हा बनवून घेतलेला आहे. कारण की खूप जण कालच्या एका व्हिडिओमध्ये कमेंट आले की ताई तू सोफा कुठून घेतलाय, मी लोन आहे का घरची, मला पण घ्यायचा आहे. तर हा सोफा घेतलेला नाहीये, हा बनवून घेतलेला आहे. म्हणजे आता हा हलू शकत नाही जागचा, एकदा बनवून घेतला की. तर हा बनवून घेतलेला आहे. आणि हा जो आहे तर तो आम्ही पहिले घेतलेला आहे. ते तर ते एवढे दोनच आहे फक्त वस्तू हॉलमध्ये, कारण की हॉलमध्ये बाकीचा काही पसारा नाहीये. आणि हे बघा बनवून घेतलेलं फर्निचर, म्हणजे युनिट टीव्ही साठी सुद्धा बनवून घेतलेलं आहे. कारण की एवढा मोठा हॉल आणि जर बनवून नसतं घेतलं तर अजिबात छान नसतं वाटलं, त्याच्यामुळे हे बनवून घेतलेलं आहे. आणि इथे मी झाडे पण छान अशी लावलेली आहेत शो साठी. आणि ही मी मिशोवरून ऑर्डर केली तर इथं तुम्हाला जर पाहिजे तसेल लिंक तर नक्की सांगा, मी तुम्हाला त्याची लिंक सुद्धा देईल. आणि ही पूजेसाठी आम्हाला गिफ्ट आलं होतं राधाकृष्णाची मूर्ती, तर ही सुद्धा मी इथेच ठेवलेली, छान वाटते आणि एकदम छान वाटतं असं दारातून आल्या आल्या समोर ह्यांचं दिसतात तर छान वाटतं. आणि इथे आहे छोटंसं आमचं देवघर, म्हणजे हॉलमध्येच आहे, हॉलच्या ह्या साईडला केलेलं आहे. बामणांकडून बघितलं होतं आम्ही, तर ते म्हणले होते हॉलच्या ह्या साईडला बनवा म्हणून. तर तुम्हाला मी दाखवते हे आमचं छोटंसं देवघर, खूप जणांना आवडलंय. तर हे बघा आमचे देव. आणि सगळे विचारत असतात की तुमच्या घरातले हे देव कोणते आहेत, म्हणजे देवाच्या ज्या मूर्ती आहेत त्या कोणत्या आहेत. तर ही आहे काळूबाईची मूर्त, ही अंबाबाईची आहे आणि ती जी आहे ती अं वाडजाईची. तर ह्या तीन आहेत इथं आणि बाकीचे पण बरेच देव आहेत इथं बघा. आणि इथे बिरोबाच्या काट्या सुद्धा आहेत बघा. तर हे असं छोटस देवघर आहे आणि त्याच्यामध्ये सुद्धा आम्ही हा आहे जय मल्हारचा फोटो, हे जे आहे तर हे बनवून घेतलेलं आहे आम्ही साड्या वगैरे ठेवण्यासाठी देवाचं. तर तुम्ही फायनल लुक हॉलचा बघू शकता, म्हणजे कसं वाटतंय ते. तर आता बाकीचं तुम्हाला दाखवते, चला.
तर हे झालं, हा जो आहे तो हॉल झाला. तर आता किचन दाखवते तुम्हाला. इथून जिना आहे आणि इथून एक डोर आहे बघा, इथून एक डोर आहे. इथे जिन्याच्या खाली पण फर्निचर बनवून घेतलेले बघा. हे इथे उघडायचं झाकायचं फर्निचर. आणि इथे एक दरवाजा बनवून घेतलेला आहे जिन्यापाशी. इथून वर जाण्यासाठी रोड आहे, पण आता वर नाही जाऊन दाखवणार, नंतरच्या व्हिडिओमध्ये नक्की बघा. मग इथून वर जाण्यासाठी जिना. आणि हे आहे आमचं किचन. तर बघा छोटस असं किचन कसं वाटतं तुम्हाला नक्की कमेंट मध्ये सांगा. छोटीशी अशी रसोई माझी. इथे तर इथे आहे बेसिन आणि दोन कॉक काढलेत, नळ इथं. हे हा जो नळ आहे तर वरच्या टाकीचं याला पाणी येतं आणि हा जो नळ आहे तर याच्यासाठी फक्त पिण्याचं पाणी येतं या कॉकला, कारण की चालू केल्यावरच येतं फक्त. आणि हे जे आहे ते आपल्या वरच्या टाकीचं भांडी धुण्यासाठी इथे पाणी प्यायचं भरून ठेवलेलं आहे. इथे गॅस, इथे शिगडी आणि इथे सुद्धा बनवून घेतलेलं आहे, कारण की रोजचं जे आपलं डेलीचं असतं लागणारं, जसं की मीठ, तेल, साखर, बुकणी, तर ते इथे ठेवण्यासाठी घेतलेलं आहे, बनवलंय. याच्यात नाही अजून काय ठेवलं, म्हणजे होतं पण काढलेले मी साफसफाई करताना. आणि याच्यात आहे इथं रोजच्या डेलीच्या लागणाऱ्या वस्तू आहेत फक्त इथं. आणि बाकीच्या ज्या आहेत इथं तर त्या इथे इथं ज्या रोज लागत नाहीत त्या. इथे ज्या वस्तू आल्या होत्या पूजेच्या वेळेस, जसं की बघू शकता तुम्ही याच्यात ग्लास आहेत इथं, याच्यात कप असतील. तर इथं जे आलेले आहेत तर इथं जे पूजेच्या वेळेस गिफ्ट म्हणजे आले होते सगळ्यांनी आणलेले काय काय वस्तू आहेत त्या कप ग्लास वगैरे ते आहेत इथं. इथे आहेत इथं डब्बे, इथे सगळ्या भरण्या ठेवलेल्या आहेत, इथे पण डब्बे आहेत. आणि हे डेलीचे वापरायचे डब्बे, इथले जे आहेत ते डेलीचे नाही आहेत इथं. त्याच्यानंतर इथं फ्रेश ठेवलेला आहे. तर असं छोटंसं आहे, जास्त काय मोठं किचन नाहीये, बघू शकता तुम्ही, छोटंसंच आहे पण छान. जसं मला पाहिजे होतं तसं मी बनवून घेतलेलं, त्याची डिझाईन करून घेतलेली आहे. छान असं ही डिझाईन बघू शकता किती छान आहे. आणि महत्वाचं म्हणजे या किचन मध्ये सुद्धा मी फर्निचर बनवून घेतलेले, बघू शकता तुम्ही इथे सगळे फर्निचरच आहेत. याच्यामध्ये अशी भांडी ठेवलेली आहेत मी, सगळ्या कप्प्यांमध्ये आहेत इथं. आणि इथे इथे मी बा ठेवले इथं फक्त बाटली ठेवले आहेत पिण्याच्या पाण्याच्या, ज्या की मोकळ्या आहेत त्या लागत नाहीत तिथे, त्याच्यामुळे असं आहे इथं. आणि इथे सुद्धा बनवून घेतलेले आणि वर सुद्धा बघू शकता तुम्ही. हा कलर मला खूप आवडला होता, हा कलर मी सिलेक्ट केलेला आहे फर्निचरसाठी. त्यांना पण हा कलर नव्हता आवडला, पण मला हा कलर आवडला म्हणून मी हा कलर ते किचन मध्ये दिलेला आहे, कारण मी बऱ्याच ठिकाणी बघितलं पण होतं आणि पहिल्यापासून मला हा कलर जास्त आवडायचा, त्याच्यामुळे मी हा कलर इथे दिलेला आहे, म्हणजे लावून घेतलेला आहे अशा कलरचं इथे फर्निचर. बाकीकडे सगळीकडे सेमच आहे, फक्त किचन मध्ये वेगळ्या कलरचं आहे. तर तुम्हाला बाकीचं दाखवते बेडरूम वगैरे.
इथून बाहेर निघल्याच्या नंतर ने इथून इकडे बेडरूम एक आहे. तर या आतमध्ये तर बघू शकता हा बेड सुद्धा बनवून घेतलेला आहे. हे जे कपाट दिसतंय तुम्हाला हे कपाट सुद्धा बनवून घेतलेलं आहे. कपाटामध्ये कसे कप्पे केले ते दाखवते तुम्हाला, बघू शकता. इथे सगळ्या साड्या ठेवल्यात, इथे पण साड्या आहेत, खाली ड्रेस आहेत आणि इथे ज्वेलरी आहे. आणि इथे जे काय असते सगळी इथे ज्वेलरी ठेवलेली, परत क्लिप आहे इथं ठेवलेले तिथं असे कप्पे आहेत. आणि ह्या साईडच्या पण इकडं पण असेच कप्पे आहेत, पण हे कपाट फक्त माझ्यासाठी आहे. ह्याच्यात तुम्ही बघू शकता फक्त माझ्या वस्तू आहेत. आणि ह्या साईडचं जे कपाट आहे त्याच्यामध्ये मुलांचं आणि त्यांचं तिघांचं आहे आणि हे फक्त माझ्यासाठी आहे. तरी सुद्धा मला पुरत नाही एवढं मोठं एकटीला असं सुद्धा. तर हे सुद्धा कपाट बनवून घेतलेलं आहे. वर बघू शकता तुम्ही वरचं पोटमाळा तो पण बनवून घेतलाय. म्हणजे फर्निचर मध्ये सगळं पॅक बंद केलेलं आहे. हा बेड असेल हा पण पॅक बंद. इथे एक ड्रावर बनवून घेतलेला आहे बघा. तर ह्या बेडरूमचा मला वाटतं तुम्हाला माहित झालं असेल. इथे बघू शकता तुम्ही मी ह्या साईडला घड्याळ लावलेलं आहे, फोटोंचं बनवून घेतलेलं आहे मी. तुम्हाला बनवायचं असेल असं फोटोंचं तर मला नक्की कमेंटमध्ये सांगा, कारण की एक ताई आहे तर ते असं वॉच बनवून देतात खूप छान, आपलं फोटो आपल्याकडून घेतात आणि असं मस्त लावून देतात, खूप छान वाटतं. तर आता तुम्हाला दुसरी बेडरूम दाखवते. तर आता इथून या बेडरूमच्या समोर समोरच बघा पुढे ही बेडरूम आहे. त्याच्या आधी इथे इथं इथं बाथरूम आणि इथे टॉयलेट, इथे बेसिन बघू शकता, आरसा, लाईट आणि त्याच्यानंतर ना मग इथे बेडरूम आहे. तर इथे लाईट लावा. तर इथे हा आहे तो जुना बेड आहे आणि हे जो कपाट सुद्धा जुनच आहे. म्हणजे ह्या बेडरूम मध्ये जुनं ठेवलेलं आहे मी, कारण की त्याच्यामध्ये बनवून घेतलं होतं, याच्यामध्येच बनवून घ्यायचा होता बेड. पण ही बेडरूम ना जरा थोडीशी बारीक आहे, थोडीशी त्या बेडरूम पेक्षा, त्याच्यामुळे मग याच्यामध्ये बनवून नाही घेतलेलं. याच्यामध्ये म्हणजे त्याच्यामध्ये बनवून घेतल्यामुळे मग याच्यामध्ये जे माझं पहिले लग्नातलं हे लग्नातलं कपाट बेड तर हे इथं ठेवलेलं आहे. त्याच्यानंतर इथं कूलर आहे आणि खरं म्हणजे आता ह्या कूलरचा ना अजिबात सुद्धा उपयोग होत नाही, जसं आम्ही बंगल्यामध्ये राहायला आलोय तसं. ज्यावेळेस तिकडं पत्र्याच्या घरामध्ये राहत होतो ना त्यावेळेस आम्ही कूलर लावायचो, कारण की फॅनची गरम हवा यायची. आणि इथे आल्यापासून अं, सगळीकडे फॅन पण आहेत इथं. आणि फर महत्वाचं म्हणजे पीओपी बघू शकता तुम्ही, त्या बेडरूम मध्ये दाखवलं नाही ते पण दाखवते, नीट दाखव. तर याच्यामध्ये पण बेडरूम मध्ये पण पीओपी केलेली आहे आणि त्याच्यामुळे आता फॅन चालू असतात, त्याच्यामुळे आम्ही काय कूलरचा उपयोग करत नाही. त्याच्यानंतर ना इथे आहे माझी रिंग लाईट, जे की मी सगळ्या वस्तू घेते पण काहीच कामाच्या नाहीत, तर मी जास्त करून नाही वापरत, कधीतरी वापरत असते. पण आता तरी सुद्धा युट्यूबचे ब्लॉग केले आहेत मी चालू, परत एकदा मी तुम्हाला म्हटले होते की मी करणार चालू, मग तर केले ते. त्याच्यानंतर इथे आहे ती इथे दा इथे माझी कपडे मशीन आहे, कपडे शिराव शिवायची. तर मी बाकीचं काय बाहेरचं घेत नाही, मी फक्त माझं स्वतःच, म्हणजे आधी घेत होती पण आता काय घेत नाही माझ्या. आणि तुम्हाला सांगते ना, म्हणजे व्हिडिओसाठी मी सगळं बंद केलं, पण आता व्हिडिओज माझ्या माझ्याकडून ना बनवायचं होत नाही, ते सुद्धा बंद झाले ते. तर इथे कपडे शिवायची मशीन आहे आणि जे माझे स्वतःचे ब्लाऊज असतात तर फक्त मी ते शिवत असते. आणि त्याच्यानंतर इथे आहे टेबल, तर त्या टेबलवर आहे ते माझं वर्कआउटचं सामान आहे. आणि हे जे वॉच आहे तर ते वॉच बंद पडले म्हणून मी आता ठेवलेले, ते नीट करायचे, त्याच्यामुळे छान आहे. आणि ह्या बेडरूम मध्ये नाहीये घड्याळ, त्याच्यामुळे मी इथं ठेवलेले, नीट करण्यासाठी ठेवलेले. आणि बाकीचं इथे व्यायामाचंच आहे हे सुद्धा. आणि हे जे आहे ते मुलांचा अभ्यासाचं आहे. गेल्या वेळच्या व्हिडिओमध्ये बघू शकता मी आणलेलं, पण आता मुलांनी का नाही काय केलंय काय माहिती, ह्याचं मोडूनच टाकलंय, कसं केलंय काय माहिती. मग ते म्हणले की बसवायला आलं तर बसवतो ठेव म्हणून, म्हणून मी ठेवलेलं आहे ते जपून, आता कधी बसवतात काय माहिती. तर ह्या बेडरूम मध्ये एवढं सामान आहे, बाकी काय सामान नाहीये. तर तुम्हाला त्या बेडरूम मधली आता पीओपी दाखवते आणि नंतर हॉल मधली. तर बघू शकता या बेडरूम मधली तुम्ही पीओपी छान वाटते का ते नक्की कमेंट मध्ये सांगा. आणि आता हॉलमध्ये पीओपी दाखवते तुम्हाला कशी केली ते. दोन फॅन आहेत. तर बघा हॉल मधली पीओपी कशी आहे, दोन फॅन आणि मध्ये झुंबर आहे. हा चालू आहे ना. लाईटी चेंज होतात त्याच्यामध्ये, परत ब्लूटूथ कनेक्ट होतं. आपण जर रील्स बघत असलो तर ब्लूटूथ कनेक्ट केल्याच्या नंतर ना त्याच्यामध्ये गाणी सुद्धा चालू होतात. त्याच्यानंतर ना इथे एक घड्याळ लावलेलं आहे समोर, जसं की फर्निचरच्याच कलरचं आहे, त्याच्यामुळे ते इथं लावलेलं आहे. आणि मोठं पण आहे, त्याच्यामुळे हॉलमध्ये लावलेलं आहे. इथे राधाकृष्णाच्या मूर्त आहेत, इथं छान मस्त गिफ्ट आलेले आहेत त्या, तर त्या लावलेल्या आहेत. आणि बाकीचा यांचा फोटो आहे तो फारच मागे, तो तर काही दिसतच नाही मला, आता ते आहे का नाही काय माहिती. पण इथे होता, पण मुलं सारखी काढत होती आणि मग खराब होऊ नये म्हणून मी वर ठेवला, पण मी तो तिथून काढून परत इथे ठेवणार आहे. लग्नाच्या आधीचा यांचा फोटो बघा,
कसं आहे?
लग्नाच्या आधीचा आहे आणि मी अजून तो जपून ठेवलाय. मागून बघा कसा झालेला आहे. पण आता अजून आमची सगळ्याची चौघाची मिळून एक फोटोची फ्रेम फ्रेम बनवूनच आणणार आहे मी, आणि ती त्या बेडरूम मध्ये लावण्यासाठी. पण आता कधी ते आणते मी काय माहिती, फक्त म्हणून ठेवते, पण ते स्वप्न आता कधी पूर्ण व्हायचं काय माहिती. म्हणजे ते स्वप्न नाहीये माझ्यासाठी, पण माझं कसं आहे माहितीये का, आता म्हणते आणि त्याच्यानंतर ते परत विसरूनच जातं. तर आता ही इथे लावते दिसन म्हणून.
बघा आता दिसून येईल मस्त. तर आमचं होम तुम्हाला आवडलंच असेल, अं, इत- म्हणजे मला असं वाटतं की आवडलं असेल, कारण की माझ्यासाठी तर माझं हे स्वप्नातलंच घर आहे. कारण की या घरासाठी मी खूप दिवस स्वप्न पाहिले तिथं आणि फायनली ते स्वप्न पूर्ण झालंय माझं. तर आवडलं असेल तर नक्की माझ्या व्हिडिओला लाईक करा आणि जर हा जर नवीन कोणी असेल, तुम्हाला माझे ब्लॉग बघायचे होते होमचे वगैरे, तर मी आता तुमच्यासाठी इथून पुढे नवीन नवीन ब्लॉग घेऊन येत जाईल. तर अं, नक्की माझ्या चॅनलवर नवीन कोणी असेल तर सबस्क्राईब करा. शेजारी जी बेल दिसते ती बेल प्रेस करा, म्हणजे मी व्हिडिओ अपलोड केल्या केल्या त्याचं नोटिफिकेशन लगेच तुमच्यापर्यंत येऊन जाईल. सो मी आता हा ब्लॉग इथंच एंड करते. नक्की आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि हो, आशा आहे की तुम्हाला आवडलाच असेल. सो बाय सगळ्यांना, असाच आशीर्वाद राहू द्या, असा सपोर्ट राहू द्या.